नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 9 जून सकाळचे साधारणतः 9:45 वाजलेत. पाहूया तिथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. राज्यात काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे. काही तालुके जे आहेत ज्यामध्ये पावसाची शक्यता अधिक असेल ते तालुक्यांची नावंसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर काल जसं आपण सांगितले गोव्यात मान्सून आला, सिंधुदुर्गपर्यंत दक्षिण भागात दाखल झालेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता की गोवा आणि त्याच्या आसपासचा सिंधुदुर्गाचा भाग आहे मुसळधार पाऊस सक्रिय आहे. मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये सकाळ सकाळी किंवा पहाटे गर्जनेसह पाऊस सक्रिय झाला होता, त्याबद्दलही आपण रात्रीच्या व्हिडिओत सांगितलं होतं. या व्यतिरिक्त सध्या पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड या भागांमध्ये, सोलापूर, धाराशिव, लातूर तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळेच्या भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण बऱ्यापैकी दिसतंय. त्यातल्या त्यात कोल्हापूरमध्ये हलके मध्यम थेंब सक्रिय असतील. आणि जर आपण येत्या 24 तासातील अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे सिस्टीम्स कोणत्या आहेत त्या पाहूयात. तर east west wind shear zone साधारणतः सिंधुदुर्ग कोल्हापूरच्या दक्षिण भागातून असा पूर्वेकडे विस्तारलेला आहे आणि यातच एक हवेची चक्राकार स्थिती ही साधारणतः सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते. सोबतच एक कमराचा पट्टा ही महाराष्ट्राच्या भागातून कर्नाटक, केरळपर्यंत विस्तारलेला आहे आणि या सिस्टमच्या प्रभावाखाली दक्षिण मध्य महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जर आपण पाहिलं की अतिवृष्टी कुठे होईल तर आज सिंधुदुर्गचे काही भाग असतील, गोव्याच्या भागांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. कोल्हापूरच्या घाटाखालील भाग, रत्नागिरीच्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. सांगलीच्याही पूर्व भागांमध्ये किंवा दक्षिण भागांमध्ये अतिवृष्टी किंवा अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर रायगड, पुणे, सातारा, कोल्हापूर, नगरचा काय भाग असतील, त्याचबरोबर नाशिकचे काय भाग, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, सोलापूरच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. काल पुणे शहरामध्ये 117 मिलीमीटर इतका पाऊस झालेला आहे आणि त्याबाबतचा अंदाज आपण सकाळीच दिला होता की पुण्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता दिसते. यासोबतच मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा रात्री उशिरा पुन्हा एकदा किंवा दुपारनंतर गडगडाटी पावसाची शक्यता राहील. सोबतच जळगाव, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काही उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी विखुरलेला गडगडाटी पावसाची शक्यता राहील. नंदुरबार, धुळ्याच्या काही भागांमध्ये मेघगर्जना आणि एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, लातूर, चंद्रपूर, गडचिरोली सध्या तरी मोठ्या पावसाची शक्यता नाही, पण मात्र काही ठिकाणी हलक्याशा पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. आता जर आपण तालुके पाहिले तर आज मालवण, वेंगुर्ला या ठिकाणी किंवा देवगडच्या भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. गोव्यामध्ये सुद्धा सर्वच ठिकाणी अतिवृष्टीची शक्यता दिसते. सोबतच या ठिकाणी कोल्हापूरचे जे घाटाकडील भाग असेल, शाहूवाडी असेल, त्यानंतर राधानगरी असेल, गडहिंग्लज असेल, आजरा चंदगडचे भाग असेल, या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. बेळगावच्या आसपास मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. तर जतच्या भागांमध्ये अतिशय मुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. या ठिकाणी सावध राहा. यासोबतच करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा, त्यासोबत मोहोळ, त्या कवठे महांकाळ, मिरज, शिरोळ, पन्हाळा, वाळवा, शिराळा, त्यानंतर खानापूर, आटपाडी, कडेगाव, तासगाव, सांगली या पट्ट्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पाऊस होईल. तसेच इंदापूर, बारामती, फलटण, दहिवडी, खटाव, कराड, पाटणच्या आसपासही मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. रत्नागिरीतील सर्वच तालुक्यांमध्ये मध्यम ते मुसळधार राहील. सिंधुदुर्गातील राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. यानंतर थोडंसं उत्तरेकडे गेला तर खंडाळा, वाई, महाबळेश्वर, जावळी, सातारा, सासवड, पुणे शहराच्या आसपास, भोरच्या आसपासही आज मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच साधारणतः भूमवाशी, परांडा, कळंब, पाटोदा या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. श्रीगोंदा, कर्जत, नगर, पारनेर, आष्टी, शिरूर, कासार, आंबेजोगाई, कैंजच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा धाराशिवच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, लोहारा, उमरगा, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी राहतील. नाशिकमधील पाहिलं तर सिन्नर, निफाडच्या आसपास आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. नाशिक, इगतपुरीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. तर अकोले, संगमनेर, जुन्नर, आंबेगाव या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार, मावळ मुळशीच्या आसपास मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज पाहायला मिळेल. हे जे काय तालुके सांगितले या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही राज्यातील इतर ठिकाणी पावसाचा अंदाज राहू शकतो, जे आपण जिल्हानिहाय सांगितलेला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.